यानंतर एक महत्त्वाची बातमी पाहूयात. मुंबई पालिका निवडणुकीसाठी भाजपचा सर्वे झाल्याची सूत्रांची माहिती आहे. निवडणुकीसाठी भाजपकडून अंतर्गत सर्वेक्षण केलं जात आहे. ठाकरे बंधू एकत्र आल्यास काय होईल याचा सुद्धा आढावा घेतला जातोय. ठाकरे बंधू एकत्र आल्यास शिंदेंना फटका बसणार असल्याचं या सर्वेक्षणातून समोर आलंय. मात्र भाजपच्या जागांवर फारसा परिणाम होणार नसल्याचंही समोर आलंय. भाजप स्वबळ गेल्यास अधिक फायदा होत असल्याचं सर्वेक्षणात दिसून आल्याचं समजतंय. मुंबई मनपा निवडणूक यासाठी भाजपा सर्वेक्षण करून चाचपणी करते आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आपल्यासोबत आपले प्रतिनिधी सागर कुलकर्णी. सागर, मुंबई पालिका निवडणुकीसाठी आता भाजपचा सर्वे सुरू असल्याचं कळतंय, काय अधिक माहिती या संदर्भात?
पावसाळा संपताच महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होतील असा एक अंदाज आहे. महाराष्ट्रामध्ये विशेषतः मुंबई महापालिका याकडे भाजपाचं सर्वाधिक लक्ष आहे. आता पाहिलं तर काही मागील दोन हजार सतरा मध्ये झालेल्या निवडणुकीमध्ये अवघे चार नगरसेवक हे तत्कालीन उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचे आले होते. आता भाजपाला महापालिका मिळवण्याच्या दृष्टिकोनातनं जे प्राथमिक सर्वेक्षण झालेले आहे त्याच्यामध्ये प्रामुख्याने दोन मुद्द्यांकडे लक्ष देण्यात आलेलं आहे. एका बाजूला जर खरंच उबाठा आणि मनसे हे ठाकरे बंधू एकत्रित येत आहेत तर त्याचा नेमका परिणाम किती होईल असा एक या सर्वेक्षणाचा एक अंदाज घेण्यात आला होता. यामध्ये जी माहिती आता मिळते त्यानुसार या संपूर्ण दोन्ही मनसे आणि उबाठा या एकत्रित करण्यानंतर कदाचित त्याचा फारसा परिणाम भाजपवर होणार नाही, पण त्याचा फटका मात्र शिंदेंना शिवसेनेला बसण्याची शक्यता अधिक आहे. याचं कारण म्हणजे त्या दोन्हीही तिघांचाही म्हणजे उबाठा, मनसे आणि शिवसेना शिंदेंचा या तिघांचाही मतदार हा मराठी मतदार अधिक आहे आणि जर उबाठा आणि मनसे हे एकत्रित येत आहेत तर त्याचा फटका भाजपपेक्षा शिवसेनेला अधिक बसण्याची शक्यता एक वर्तवली जात आहे. दुसरा मुद्दा येतोय की जास्तीत जास्त भाजप हे जर मुंबई महापालिकेमध्ये जागा नगरसेवकांची लढवत असेल तर त्याचा फायदा जास्तीत जास्त भाजपाला होताना दिसेल असा एक अंदाज पहिल्यांदा आता वर्तवला जात आहे. अर्थात हे प्राथमिक सर्वे आहेत अशी माहिती उपलब्ध होती. दुसरी गोष्ट म्हणजे ज्यावेळेस उबाठा आणि मनसे हे एकत्रित येण्याची शक्यता आहे अशा परिस्थितीमध्ये राजकीय स्थानिक परिस्थिती काय आहे, मराठी माणसाच्या मनामध्ये काय आहे त्याची एक चाचपणी सुद्धा भाजप करू पाहता या निमित्तानं असं म्हटलं जातं. पण तुर्तास मनसेचा आणि उबाठा एकत्रित येण्याचा फटका हा शिवसेनेलाच बसण्याची शक्यता अधिक आहे या सर्वेक्षणात दिसून येतं. या सर्वेक्षणाचे सॅम्पल किती आहेत, कोणत्या भागामध्ये आहेत याचा तपशील अद्याप जरी मिळाला नसला तरी भाजप आणि किमान दोन सर्वे जे आहेत ते गेल्या दोन महिन्यामध्ये केल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. याचे नेमके परिणाम काय होत आहेत, भविष्यामध्ये कोण कोणासोबत जात आहे हे पाहणं गरजेचं असणार आहे. पण तुर्तास तरी भाजप मुंबई महापालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून जोरदार हालचाली सुरू केल्याचं दिसून येत आहे.
निश्चितच धन्यवाद सागर, आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.